नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी चारशे सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक अकरा क्विंटल, कमीत कमी पंधराशे सरसंद्र सोळाशे, जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक चौसष्ट क्विंटल, कमीत कमी सहाशे सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक सहाशे अकरा क्विंटल, कमीत कमी पाचशे सरसंद्र अकराशे पन्नास, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. बारामती जळोची या ठिकाणी आवक तीनशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी चारशे सरसंद्र बाराशे, जास्तीत जास्त एकोणावीसशे रुपये क्विंटल. मित्रांनो, बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक सात हजार सहाशे एकतीस क्विंटल, कमीत कमी सहाशे सरसंद्र तेराशे, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.